नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी असे स्मोकवाले चणाडाळचे वडे हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. त्यापूर्वी या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1 कप चणाडाळ घेतली होती, ती रात्री भिजशी ठेवलेली ओव्हरनाईट. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे, लसूण आणि आलं असं बारीक चिरून घेतलेले आहे, 4 हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेले आहे, अर्धा चमचा धणे घेतलेले आहे, चिमूटभर हिंग व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता ही चणा डाळ आहे ती घालून घेणार आहोत थोडी थोडी व आपल्याला ही अशी वाटून घ्यायची आहे, अशी बारीक वाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, आपली डाळ वाटून झालेली आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये धणे घालून घेणार आहोत व हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, आलं लसूण घालून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला हे ह्याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे चांगलं बारीक, म्हणजे जाडं भरडं. बघू शकता तुम्ही, आपलं वाटून झालेलं आहे. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता जे चणा डाळीचं मिश्रण वाटलेलं होतं ते घालून घेणार आहोत बाउलमध्ये. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे व 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठ पण वापरू शकता तांदळाच्या पिठाच्या बदली. त्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, हिंग घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं बॅटर झालं पाहिजे. आपण आता हे बॅटर एका बाउलमध्ये छोट्याशा काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये छोटी अशी वाटी ठेवलेली आहे व असा मी गरम कोळसा केलेला आहे व आपण आता ह्या कोळशावर तेल सोडणार आहोत. आपण याला मिश्रणाला स्मोक करणार आहोत. असं झाकण लावून घ्यायचं आहे. मस्तपैकी मिश्रणाला स्मोकी फ्लेवर येतो. नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. आपण आता हे तळणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता या मिश्रणाचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता, जास्त काही करायची गरज नाही, फक्त असं मिश्रण घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करायचं. मग आपण आता हे तेलामध्ये सोडणार आहोत. असे एक एक करून मध्यम आचेवर आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपल्या वड्यांना पण चांगला कलर आलेला आहे गोल्डन, बघू शकता.
आपले स्मोकवाले चणाडाळचे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे पुदिन्याची चटणी, टॅमॅटो केचप याच्याबरोबर पण खाऊ शकता. मस्तपैकी असे नक्की ही रेसिपी तुम्ही घरी बनवून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.